SC STच्या लोकांनी रस्त्यावर येऊन आपलं मत मांडायचं की बाबा नाही नाही, आम्हाला काहीतरी रिझर्वेशनला धोका आहे, अत्यंत चुकीचं आहे. आज मला सांगा की SC STच्या लोकांना जनरलमध्ये कॉम्पीट करायचं आहे, किती लोक कॉम्पीट करतायत? आमच्या पोरांना कशाला पाहिजे आता रिझर्वेशनचा? त्यांनी यावं जनरलमध्ये, प्रायव्हेटमध्ये जावं आणि जर चांगल्यात चांगलं एज्युकेशन देण्याची आमची ताकद आहे. आता आमचे लोक म्हणतात की नाही नाही नाही, आम्ही एवढे जरी असलो तरी नाही नाही, आम्हाला मात्र रिझर्वेशन पाहिजे. कशाला पाहिजे? त्या गरीब लोकांना कोण देईल मग रिझर्वेशन? बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंना डॉक्टर आंबेडकरांनी विदेशात पाठवलं, ते स्वतःच्या पैशाने गेले. त्यावेळेस बाबासाहेबांच्या समोरच क्रिमिलेअर होतं. त्यांनी सांगितलं की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, तुमची खूप आर्थिक स्थिती चांगली आहे, मग तुम्हाला कशाला पाहिजे सरकारची मदत? म्हणजे बाबासाहेबांना क्रिमिलेअर माहिती होतं की नाही?
नमस्कार, ॲट पोस्ट मराठीमध्ये मी गौरव मानकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज भारत बंदची हाक देण्यात आली होती. कारण होतं SC ST संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एक निर्णय आणि हा निर्णय 1 ऑगस्ट रोजी देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की SC आणि ST मध्ये नॉन क्रिमिलेअर लागू करा आणि 7 बेंचचं हे घटनापीठ होतं आणि 7 पैकी 6 लोक यामध्ये सकारात्मक होते आणि एक न्यायाधीश यामध्ये नकारात्मक होता. 6-1 हा निर्णय असा देण्यात आला आणि सर्व राज्यांना सांगितलं आणि त्याचे निर्देश दिले की आपण SC ST मध्ये उपवर्गीकरण करून त्यामध्ये नॉन क्रिमिलेअर लावण्यात यावं असा हा निर्णय होता. आणि या निर्णयाचे पडसाद संपूर्ण देशभर उमटत आहे. बिहार, UP मध्ये तर याचे पडसाद हे अधिक तीव्र दिसत आहे. यासोबतच महाराष्ट्र असो किंवा साऊथमध्ये तेलंगणा आणि पश्चिम बंगाल या सर्व राज्यांमध्ये याचे पडसाद आपल्याला उमटून दिसत आहे. भारत बंदची सुद्धा हाक दिली आहे, राजकीय नेत्यांची सुद्धा यावर विधाने येत आहेत. परंतु नेमका सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय काय आहे, या निर्णयाचे साईड इफेक्ट काय आहे, खरोखर SC ST समाजासाठी हा निर्णय सकारात्मक आहे की नकारात्मक आहे, त्यांच्या फायद्याचा आहे की तोट्याचा आहे, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण गरीब आणि सर्वसामान्य जनता ही नेता म्हणेल त्यांच्या मागे जात असते, परंतु कायद्याच्या खोलीमध्ये जात नाही. यासाठी कुठला तरी कायदेतज्ञ आणि वकील या पेशाचा व्यक्तीच आणि घटना माहिती असलेला व्यक्ती आपल्याला हे सर्व बाजू समजावून सांगू शकते. म्हणून आज आपल्यासोबत एक विशेष गेस्ट आहे. माझ्यासोबत आज या सर्व विषयावर चर्चा करण्यासाठी आणि आपल्याला अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत हा निर्णय काय आहे हे समजून देण्यासाठी नागपुरातील संपादक, ज्येष्ठ वकील आणि ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे, जे सामाजिक कार्यकर्ता म्हणून सुद्धा या क्षेत्रामध्ये वावरतात असे ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे सर आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की 1 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय दिला आहे आणि त्यांनी सांगितलं की SC ST मध्ये आता उपवर्गीकरण करा आणि नॉन क्रिमिनल लावा. त्यानंतर हे सर्व घटना आता आपण पाहतच आहे की काय चालू आहे. भारत बंदची सुद्धा हाक देण्यात आली, भारत बंद सुद्धा झालेला आहे. नेमका हा आदेश काय आहे, तुम्ही सोप्या आणि साध्या शब्दामध्ये समजावून सांगा.
हा हातात घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
एकदा हेच मॅटर सुप्रीम कोर्टाच्या 5 बेंचच्या जजेस समोर होतं आणि त्यांनी असा निकाल दिला होता की हा कॉन्स्टिट्युशनल जे SC STच्या जे कॅटेगरायझेशन आहे त्याला तुम्ही बायफर्केट करू नका. आणि त्याच्यानंतर हे जजमेंट पुन्हा अपीलला गेलं. अपीलला म्हणजे सिनियर जास्त बेंचकडे. आणि यावेळेस 7 बेंचच्या जजेसनी हे डिसाईड केलं की बदलत्या याच्यामध्ये की अनेक लोक, अनेक कास्ट SC मधले असो की ST मध्ये, ते डिप्राइव्ड राहिले, ते एकदम मागे राहून गेले, त्यांचा कुठेच कुठेच लक्षात नाही. म्हणजे जसं आपल्याकडे एका स्वीपर कम्युनिटीची अत्यंत हे आहे, परंतु काही ठिकाणी जसं UP मध्ये चमार कम्युनिटी ही फार मागे वाढलेली आहे, काही मीना कम्युनिटी अत्यंत प्रगतिशील आहेत, परंतु त्याच्यामध्ये शेकडो जाती ज्या आहेत त्याचं अस्तित्व संपलं. त्याच्यामुळे सर्वांचं मत असं झालं, मत होतं फक्त ते की तुम्ही याच्यातलं क्लासिफिकेशन हे स्टेट करू शकते. स्टेट म्हणजे काय? स्टेट जे जे कोणी एम्प्लॉयमेंट देत असेल, मग त्याच्यात महाराष्ट्र वेगवेगळे स्टेट येतात. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की हे तुम्ही स्टेटचं काम आहे आणि स्टेटनी बघावं. समजा जर त्याच्या ह्या रिझर्वेशनच्या ह्याच्यामध्ये एखादी कम्युनिटी जर डिप्राईव्ह राहिली असेल, वर्षानुवर्ष एकही त्याच्यात शिक्षण म्हणा की नोकऱ्यात कुठेही काही नसेल, त्यांचं समावेश नसेल, तर त्या लोकांसाठी काहीतरी वेगळं त्या सिच्युएशनमधलं त्यांनी करावं. दुसरं नवीन नाही, पण SC STतले लोक असतील तर SC STच्याच लोकांपैकी एक कुठे ना कुठे 1%, 0.5% अशा पद्धतीचं तुम्ही आरक्षण करायला काय हरकत नाही, असं त्यांनी मत दिलं. आणि सर्व स्टेटला सांगितलं की बाबा तुम्ही अशा जर केसेस आमच्याकडे आता पाठवू नका. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की तुम्ही स्वतःच आपल्या यावरती डिसिजन घ्या. त्याच्यामुळे काय होईल की आता स्टेटला हे विचार करतील, आता स्टेट पुन्हा चेक करेल की कोणत्या कोणत्या कम्युनिटी SC ST मधल्या ज्या डिप्राइड राहिल्या, त्यांना काहीच मिळालेलं नाही, त्या लोकांना ते विचार करतील आणि त्यांच्या पॉप्युलेशनच्या हिशोबाने जे काही पर्सेंटेज त्यांना मिळायचं ते मिळेल. तर त्याच्यामध्ये सर्व लोकांनी SC STच्या लोकांनी रस्त्यावर येऊन आपलं मत मांडायचं की बाबा नाही नाही आम्हाला काहीतरी रिझर्वेशनला धोका आहे, अत्यंत चुकीचं आहे. आणि कॉन्स्टिट्यूशन जरी सुप्रीम कोर्टाने हे जजमेंट म्हणजे ऑब्झर्वेशन दिलं स्टेटच्या ह्याच्यात, परंतु स्टेटला शेवटी अधिकार आहेत आणि त्या स्टेटच्या अधिकाराच्या अंतर्गत ते डिसाईड करतील. त्यांना जर वाटलं की नाही तर नाही करणार. तर त्याच्यामुळे जो कोणी काही हे असेल आणि ज्यावेळेस स्टेटकडे आलं तर स्टेटकडे तुम्ही जाऊ शकता आणि त्याच्यानंतर मग ते अनालिसिस करतील. असाच प्रकार Indira Sawhney versus Union of इंडियामध्ये झाला होता. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मंडल कमिशनच्या नंतर इंदिरा साहनीचं मोठं केस होतं, त्याच्यात 9 बेंचचं डिसिजन होतं.
त्याच्यात त्यांनी लिहिलं की SC STचे लोक जनरलमध्ये कॉम्पीट करू शकतात, फक्त SC STचे लोक, पण जनरलचे लोक OBCचे लोक कॉम्पीट नाही करू शकत. आज मला सांगा की SC STच्या लोकांना जनरलमध्ये कॉम्पीट करायचं आहे, किती लोक कॉम्पीट करतायत? एक उदाहरण म्हणजे UPSCच्या याच्यात तुम्हाला जरी कितीही मार्क असले SC STच्या लोकांना, परंतु तुमचा इंटरव्ह्यू मात्र SC STच्या लोकांचा वेगळा होतो. आणि त्यांनी काय करतात की जिथे जेवढे मार्क तुम्हाला रिटर्नमध्ये मिळाले, जसं आता 100 पैकी 90 मार्क मिळाले असतील आणि जर इंटरव्ह्यूमध्ये मग तुम्हाला काय करतील, फक्त 10 देतील, 20 देतील, की जे कमीत कमी तुमची जी लेवल आहे त्या लेवलमध्ये आणतील. आम्ही लोकांनी SC STच्या लोकांनी काय केलं, हे बिलकुल चुकीचं आहे. आणि दुसरं जे पॅरामीटर्स लावलेले आहेत त्यांनी क्रिमी लेअरचा, हा अत्यंत महत्त्वाचा इश्यू आहे. OBC मध्ये आता बंगलोर इथे एक मोठं अनालिसिस झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की UPSCच्या ह्याच्यात जे 70% हे जनरलला मिळाले, SC STला 68% होते आणि जे ज्याच्यामध्ये क्रिमी लेअर होतं जे OBC मधले त्यांना 74% मिळाले, म्हणजे 4%नी त्यांचा वाढ झाला. त्याच्याने फायदा काय झाला की 4%नी ते पुन्हा वाढल्यामुळे जनरलचे जे कॅन्डिडेट होते त्याच्यापेक्षा त्यांना जास्त जागा मिळाल्या आणि OBCचा जो राहिलेले होते ते OBCचे लोक आपोआपच सरकले. म्हणजेच याचाच अर्थ की SC STच्या लोकांना जर क्रिमी लेअर लावलं, जे वेल टू do आहे, ज्यांना काही गरज नाही आहे याची रिझर्वेशनची, तर ते वेगवेगळे ट्युशन लावू शकतात आणि त्याच्यामुळे ते जनरलमध्ये कॉम्पीट करू शकतील. आणि जे काही उरलेले लोक आहेत SC STचे गरीब लोक आहेत, त्या लोकांना त्यांना थोडंसं पुश होईल आणि ते पुढे येतील. त्याच्याने काय बिघडलं? जर एवढंच आहे तर UPSCच्या लोकांनी तो विचार करायला पाहिजे होता की आमची सेपरेट इंटरव्ह्यू का घेता? जर तुम्हाला खऱ्या अर्थानं मार्किंगचं जर हे होतं एवढं, तर आपल्या SC STचे जेवढे IAS अधिकारी झाले असतील, IPS अधिकारी झाले असतील, तर त्या लोकांनी विचार करायला पाहिजे होतं की बा आम्ही त्यांच्या जनरल सोबतच आमचंही मार्किंग करा, जे कोणत्या तरी कट ऑफ डेटमध्ये येतील तर ते मेरिटमध्ये जातील. इंदिरा समितीमध्ये तेच म्हटलं ना, मेरिट चॅनलवरती त्यांनी सांगितलं की SC STचे लोक जे मेरिटमध्ये येतील त्यांना SC ST मध्ये टाकण्याची गरज नाही. एवढं माहिती असताना लोकांनी इतकं कन्फ्युजन केलेलं आहे. आणि SC STचा जो ऍक्ट आहे किंवा जे संविधानिक जे प्रोव्हिजन्स आहेत ते मात्र कोणी वाचत नाही, विचारच करत नाही. आणि असे असे लोक याच्यामध्ये हे केलेत. आणि भूषण गवई, जस्टिस भूषण गवईंना एकदम एकेरी शब्दापर्यंत बोलायला लागले. मला कळत नाही की त्यांच्या लेवलचा एकतरी माणूस आहे का? आणि ज्यावेळेस जो माणूस सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस होऊ शकेल आता होण्यासाठी पुढच्या या टर्ममध्ये, त्याच्या बाबतीमध्ये इतके घाणेरडे शब्द वापरायचे ते अत्यंत दुःखदायी आहे.
सर, मी
म्हणजे SC STच्या लोकांनी बोलू नये. हा, बोला.
त्या सर्व बाबीकडे मी येतो, परंतु हा निर्णय आल्यानंतर लगेच केंद्र सरकारने कॅबिनेट मिटिंग घेतली आणि त्यामध्ये त्यांनीच असं स्पष्ट केलं, अश्विनी वैष्णव यांनी ते नंतर स्पष्ट केलं की सरकार कुठल्याही या विचारामध्ये नाही की सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो लागू करण्यासंदर्भामध्ये. त्यांचं म्हणणं असं होतं की बाबासाहेबांनी अशी कुठलीही तरतूद केली नाही की SC ST मध्ये आपण क्रिमिलेयर लावावं, त्यामुळे आम्ही संविधानाचे रक्षक आहोत आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय लागू करणार नाही.
हा जो त्यांनी जे डिसिजन घेतलेले ते अत्यंत चुकीचं त्यांनी सांगितलेलं आहे. खरी गोम आहे जनरलची, ब्राह्मणांची इंटेलेक्च्युअल लेवल त्याच्यात दिसते. कारण जर SC STच्या OBCच्या लोकांनी जर जनरलमध्ये आले क्रिमिलेयरमध्ये आणि SC STचे जर लोक गेले तर पोस्ट कोणाच्या कमी होतील? जनरलच्या होतील. मग जनरलच्या कमी झाल्या म्हणजे कोणाच्या कमी होतील? म्हणजे जिथे ब्राह्मणिकल वर्ग जो आता जो क्रीम खातोय तर त्यांच्या या जेव्हा जेव्हा त्यांना काहीतरी नुकसान होत असते त्यावेळेस ते असे छोट्या मोठ्या घटना घडवत आणतात. लोकांना ज्यांना माहिती नाही त्या त्या लोकांशी चर्चा करतात, मोठमोठाले आंदोलन करण्यासाठी हे करतात, प्रोत्साहन देतात. म्हणून मला असं वाटतंय की ही जी उत्तरं आहेत ती एकदम बनवाबनवीची आहेत. मुळातच त्यांनीच सांगितलेल्या अनेक घटना हे छोट्या मोठ्या याच्यातनं होत असतात असं माझं मत आहे.
तुमचं स्पष्ट मत आहे की नॉन क्रिमिलेयर हे लागलंच पाहिजे असं तुमचं स्पष्ट मत आहे.
निश्चित, कारण क्रिमी लेअरनी काय होते की ज्याची आता आमची कॅपॅसिटी चांगली आहे, आमच्या पोरांना कशाला पाहिजे आता रिझर्वेशनचा, त्यांनी यावं जनरलमध्ये, प्रायव्हेटमध्ये जावं आणि जर चांगल्यात चांगलं एज्युकेशन देण्याची आमची ताकद आहे. आता आमचे लोक म्हणतात की नाही नाही नाही, आम्ही एवढे जरी असलो तरी नाही नाही आम्हाला मात्र रिझर्वेशन पाहिजे. कशाला पाहिजे? त्या गरीब लोकांना कोण देईल मग रिझर्वेशन? थोडीशी भूमिका मोठी घेतली पाहिजे. थोडंसं आपण जरा मोठे भाऊ आहोत तर जरा लहान भावाकडे लक्ष दिलं पाहिजे की सर्वच आपल्याला नको आहे, कमीत कमी आपल्या कमीत कमी मागच्याला मिळालं पाहिजे. ही जर भूमिका ठेवली तर खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय की बुद्धाचे तुम्ही अनुयायी आहात, नाहीतर जे स्वतःच मला मिळालं पाहिजे, मला, माझ्या पोरांना, नातवांना, पण दिस व्हेरी रॉंग, हे बिलकुल नको.
सर, परंतु बरेच आंबेडकरी नेत्यांनी पण भूमिका घेतली आहे, मायावती असो, चंद्रशेखर असो, इकडे राज्यामध्ये आंबेडकरांनी तर म्हटलं की हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय म्हणजे अनुच्छेद 14चा उल्लंघन आहे असं आंबेडकरांनी म्हटलं आहे. मग हे सर्व नेते का अशा पद्धतीची भूमिका घेत असत?
मला सांगा की ज्यांना खरंच अभ्यास आहे की नाही मला माहित नाही, परंतु ते जे रिझर्वेशन आहे ते काही कमी होणार नाही. ते जिथे आहे तिथेच आहे. क्रिमी लेअरनी फक्त आपले लोक वरती जातील आणि जो बॅकलॉग आहे त्याच्यामध्ये ते लोक येतील, खालचे लोक वर येतील, संख्या वाढेल. मग एवढंच जर बोंबलायचं होतं मग यांनी इंदिरा साहनीमध्ये मेरिट चॅनल होतं त्याच्याबद्दल का बोंबलत नाही? UPSC मध्ये SC STचे वेगळे इंटरव्ह्यू घेतात आणि त्याचे मार्क ते कॉम्पेन्सेट करतात. का करतात? त्यावेळेस किती लोक ते आपले पुढारी बोलतायत. म्हणजे जिथे जिथे ब्राह्मणिकल वर्ग असला तर आमचे पुढारी असो की कोणी असो शेपटी हलवतात. त्याच्यामुळे जे खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने SC STचा फायदा झाला असता एकही जण जात नाही क्रिमिलेअरमध्ये. क्रिमिलेअर म्हणजे याच्यात मेरिट चॅनल. अहो मेरिट चॅनल तुमच्यासाठी आहे. मेरिट चॅनल किती लोकांना माहिती आहे? मी आता इन्कम टॅक्सचे जवळपास 40-50 केसेस माझ्याकडे होते.
आणि मेरिट चॅनलवरती आम्ही सर्व जजमेंट आले की merit channel is applicable to the SC ST. सर्व आमच्या इन्कम टॅक्सच्या सर्व लोकांनी जे जे मेरिट चॅनलमध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये ते पास झाले आणि वरती गेले आणि सडनली त्यांना खाली आणण्यात आलं, ते सर्व रिस्टोअर केलं आम्ही आणि सर्व लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना एरियर्स मिळाला. असं कसं ज्या लोकांना माहितीच नाही, विषय समजत नाही आणि काही काही लोक तर एकदम इव्हन वकीलही बनतात, परंतु विषयाचं ज्ञान असलं पाहिजे, कॉन्स्टिट्यूशनमधनं ज्ञान असलं पाहिजे ना. आम्ही मागच्या 25-30 वर्षापासून हा धंदा करतोय आणि फक्त कॉन्स्टिट्यूशन याच्यावरती बोलत असतो, त्याच्यामुळे आमचा अभ्यास आहे. आणि जर कोणाला असेल तर त्यांनी ओपन याच्यात बोलावं. मी त्या दिवशीच्या आमच्या नागपूरच्या मोठमोठ्या लोकांसोबत बोलत होतो, त्यांना सांगितलं की जरा तुम्ही आता मोठं मन करा, हे एवढंसं संकुचित वृत्ती ठेवून होणार नाही आणि तुम्ही लोक विषयच पहिले समजून घ्या आणि कॉम्पिटंट माणसांकडनं विचारा ना. किंवा मग मलाही 3-4 ठिकाणी लोकांनी बोलवलं की तुम्ही त्याच्यावरती बोला. मी म्हटलं मग माझी भूमिका अशी आहे, तुम्ही मला बोलवू नका, बोलवलं तर मी असं बोलीन. ते म्हणाले नाही येऊच नका तुम्ही. म्हणजे काहीतरी कुठल्या तरी विचाराने ग्रस्त असणाऱ्या लोकांनी हा सर्व विषय उचललेला आहे. आणि बाकीचं तर 80% लोक अरे वाघ आला रे आला, चलो भागो रे भागो, अशा पद्धतीची भूमिका ही अत्यंत धोकादायक आहे समाजाला.
सर, यामध्ये एक असाही म्हणजे मतप्रवाह आहे की आरक्षण हे सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून दिलं होतं, जे की शोषित वंचित घटक आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणणे आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर करणे आणि त्यांना सर्व समान स्तरावर आणणे हा एक आरक्षणाचा उद्देश होता. मग आता खरोखरच SC STच्या हे जे आपण क्रिमिनल वगैरे म्हणतो, तर आर्थिक स्थिती जरी बाजूला केली तरी सामाजिक स्थिती इतकी सुधारली आहे का की त्यांच्यावर आपण आता क्रिमिनल लावलं पाहिजे?
नाही, आर्थिक स्थिती हा वेगळा विषय आहे. तुम्हाला फक्त जे जे लोकांचं इन्कम एक 8-10 लाखाच्या वरती असेल त्या लोकांचाच हा इश्यू आहे. त्यांनाच पाहिजे आहे की नाही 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 आम्हाला आम्ही इन्कम किती असलं. आता अनेक ठिकाणी मला सांगता येईल की फॉरेनमध्ये अनेक लोकांनी स्कॉलरशिपमध्ये गेलेले आहेत. जे लोकांचे नाव आहे सांगितले तर तुम्हाला धक्का बसेल. कशाला करायला पाहिजे ज्याची ताकद आहे. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंना डॉक्टर आंबेडकरांनी विदेशात पाठवलं, ते स्वतःच्या पैशाने गेले. त्यावेळेस बाबासाहेबांच्या समोरच क्रिमी लेअर होतं. त्यांनी सांगितलं की बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे तुमची खूप आर्थिक स्थिती चांगली आहे, पण तुम्हाला कशाला पाहिजे सरकारची मदत. अहो ते सर्व ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या समोर आणि बाबासाहेबांच्या समोरच आहे. म्हणजे काय म्हणणार तुम्ही, बाबासाहेबांच्यानीच बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंना सांगितलं की तुम्ही चांगली स्थिती आहे, तुम्ही पर्सनल लेवलवरती जा. म्हणजे बाबासाहेबांना क्रिमी लेअर माहिती होतं की नाही? ज्या ज्या लोकांना ज्याची आर्थिक स्थिती चांगली आहे त्या लोकांना गरज नाही, त्यांनी कॉम्पीट करावं. आणि ज्या ज्या लोकांना खरंच गरज नाही, गरज आहे, जसं त्यांचे आईवडील अत्यंत गरीब आहे, मजुरी करतात, काय काय ते ट्युशन लावतील, कुठून कुठून एवढं हे काय सर्व करतील, तर त्याच्यासाठी सर्व हे आहे. हा सेम रेसमध्ये आणण्याचा आपला इश्यू आहे. बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये 16(4)(a) सर्व 16(4) मध्ये सर्व केलेलं आहे. ए, त्याच्यानंतर बी, हे वेगवेगळे 77 अमेंडमेंट आलं, 86 अमेंडमेंट आलं, हे सर्व वाचा. त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा इश्यू एकदम इतका हलका घेण्याची नाही आहे. याच्यामध्ये अनेक सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये त्यांनी इव्हन मंडल कमिशनचा जो Indira Sawhney versus of union अत्यंत महत्वाचा आहे, त्याच्यातच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे SC ST can compete with the general, पण general candidate cannot compete with other places. स्पष्ट त्यांनी केलं. किती लोकांनी घेतलेलं नाही ना, म्हणजे इव्हन सर्वच लोकांना जरी आम्ही आता स्वतः आम्ही लोक रिझर्वेशनचा उपयोग नाही घेतला, मी इन्शुरन्स कंपनीमध्ये आलो, आम्ही मेरिटमध्ये आलो, काही इश्यूच नव्हता. आणि नंतर मग वाटलं असतं आम्हाला काही जे असेल बेनिफिट्स ते नंतर आम्ही घेतले, परंतु एंट्री कॅडरला मात्र आम्ही घेतलेलं नाही. त्याच्यात आमच्या पोरांनी नाही घेतलं, अनेक लोक घेत नाही आणि घेऊ नये. तर मला असं वाटतं की हे सर्वच्या सर्व आहे लोकांनी समजून घेतलं पाहिजे आणि थोडंसं अंतःकरण मोठं करणं गरजेचं आहे, एवढंच माझं बोलणं आहे.
परंतु सर, सर्वोच्च न्यायालयाने तर निर्णय दिला, परंतु त्याला लागू करणे हे राज्य सरकारांच्या आणि केंद्र सरकारच्या हाती आहे. आता केंद्र सरकारने तर हात वरती केले आहे, त्यांनी सांगितले की आम्ही कुठलीच सुधारणा यामध्ये करणार नाही, किंवा त्यांनी असं सांगितलं की आम्ही कुठली छेडछाड करणार नाही. राज्य सरकारांची भूमिका यापेक्षा काही दुसरी असू शकणार नाही सध्या तरी, कारण लोकांचा सुद्धा विरोध त्यांना घ्यायचा नाही आहे निवडणुका किंवा मतस्वरूपामध्ये ह्या गोष्टी जरी बघितल्या तर तुम्ही ही गोष्ट यापुढे कशी जाणार आहे, कशी बघता?
हे बघा, सर्वात पहिले जो मोठा वर्ग असतो तो मेन प्रवाहात असतो आणि काही लोक जे एकदम मायनॉरिटीमध्ये असतात ते प्रवाहात येत नाही आणि त्याच्यामुळे सरकारला निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं हा विचार करून ते करणार नाही, निश्चित नाही करणार. कारण याच्याकरता की एक मोठी कम्युनिटी आज बुद्धिस्ट कम्युनिटी इथली घ्या, म्हणजे महार कम्युनिटी आपल्याला म्हणता येईल, हे लोक मोठे आहेत. परंतु जे बाकीच्या कम्युनिटी आहेत, जसं आता एक पारधी कम्युनिटी अत्यंत लहानशी कम्युनिटी आहे, त्याचे डिप्राइड आहे आणि त्याचा वोटिंगमध्ये काही फारसं काही फरक पडत नाही. तर त्याच्यामुळे सरकारला जे कम्फर्टेबल वाटेल त्याच्यामध्ये ते येतील आणि जे कम्फर्टेबल आहे, पण आपणच स्वतःहून म्हणून सुप्रीम कोर्टाने हा विचार केला की बाबा जे लोक डिप्राय राहिले, अत्यंत प्रवाहाच्या विरुद्ध निस्तनाबूत झाले, संपले, त्या लोकांना कुठेतरी आपण हेल्प केलं पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. आणि सरकारची जबाबदारी आहे म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही सब क्लासिफिकेशन ऑफ कास्ट करा. त्याच्यात काय वावग आहे? मला वाटतं की काही त्याच्यामध्ये हे नाही आणि उगीचच त्याच्यावरती रस्त्यात येण्याची गरज नाही. ठीक आहे, पार्लमेंटमध्ये जे होईल ते आता तुम्ही बघणारच. ठीक आहे,
सर, शेवटचा माझा प्रश्न की SC STच्या सर्वसामान्य माणसांचं हित कुठं आहे या निर्णयामध्ये, एक शेवटचा प्रश्न.
निश्चितच की क्रिमी लेअरमुळे जे चांगले वर्गातले लोक चांगले आहेत, जे शिक्षण घेऊ शकतात, ज्यांचे पोरं हुशार आहेत, आणि आता एक जनरेशनमध्ये म्हणजे बऱ्यापैकी स्पेशली बुद्धिस्ट कम्युनिटी ही चांगली ग्रोनअप झालेली आहे, त्यांच्याकडे खूप आहेत. इव्हन आता प्रायव्हेटमध्ये कितीतरी पोरं SC/STचे लोक पुढे गेलेले आहेत आणि पूर्ण विदेशात आज बघितलं तर कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये SC/STचे लोक गेले. याचाच अर्थ की educationally they are well to do आणि त्या सिच्युएशनमध्ये त्या लोकांना काही गरजही नाही. आणि तसंही स्टेटमध्ये राहिलेच किती जागा. आता आपण पाहतो जिकडे तिकडे अभ्यासिकामध्ये सर्व लोक प्रिपरेशन करतात, अहो जागाच नाही तिथे, कुठे कुठे हे करणार आहेत. म्हणून तुमच्यासाठी चांगले एव्हेन्यू जिथे जिथे ओपन असतील, प्रायव्हेटमध्ये असो किंवा विदेशात जाण्याचे असतील. आज विदेशामध्ये मोठ्या प्रमाणात लोन घेऊन लोक शिक्षण घेत आहेत, चांगल्या चांगल्या व्यवसायात गेलेले आहेत. तर निश्चितच क्रिमिलेयरच्या लोकांनी थोडं सॅक्रिफाय करावं, त्यांना वाटेल त्यांनी स्वतःहून आपण याच्यातनं होऊ नये. आता याच्यामध्ये महार आणि बुद्धिस्ट हा पहिले खूप वाद होता, पण आता अनेक लोक सहखुशीने आपला बुद्धिस्ट लिहितात. त्यावेळेस महार लिहिल्यामुळे जर आपले काही कन्सेशन जातील का, ही भावना आमच्यात होती. जरी बुद्धिस्ट होतो परंतु आम्ही कास्टमध्ये मात्र महार लिहित होतो, याच्याकरता की आम्हाला भीती वाटत होती की काहीतरी लपडं नको. पण आमचं जनरेशन गेलं. आता याच्यानंतरच्या लोकांनी सरळ बुद्धिस्ट जरी लिहिलं आणि रिझर्वेशन नसेलही तरी मला असं वाटतं की ते एक्सेप्ट करण्याची गरज आहे, आज काळाची गरज आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, यांनी आपल्याला सविस्तर समजून सांगितलं की हा निर्णय काय आणि एक आपण मोठा भाऊ म्हणून लहान भावाची काळजी करावी आणि आपण हे फायदे सोडून त्यांना ते फायदे मिळावे असेच त्यांनी विचार या ठिकाणी मांडले आहेत. आणि हा निर्णय आता सर्वोच्च न्यायालयाने जरी असे निर्देश दिले असले तरी केंद्र सरकार, राज्य सरकार यावर काय निर्णय घेतात आणि याची अंमलबजावणी कशी करतात हे आता पुढेच बघणं महत्त्वाचं आहे. तर यासह विविध विश्लेषण, मुलाखती आणि इतरही बातम्यांसाठी बघत रहा at post marathi.